बाबा आढाव समाजसेवक होते. त्यांनी अनेक श्रमिकांची आंदोलने या राज्यामध्ये केली आहेत आणि सर्वसामान्यांना न्याय मिळवून दिलाय. परंतु त्यांनी जे आंदोलन केले होते, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये सुद्धा अनेक शंका खऱ्या अर्थाने निर्माण झाली. ईव्हीएम मशीन काँग्रेसच्या काळामध्ये आलं, त्या काळामध्ये बाबा आढावांना मशीन योग्य आहे असं दिसत होतं का? हा एक मला पडलेला प्रश्न आहे. आणि दुसऱ्या बाजूला या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर मुस्लिम एरियाच्या ठिकाणी महायुतीच्या विरोधात मते पडलेली दिसून येत आहेत. मग मुस्लिम बहुल जिथे होता त्या ठिकाणची मशीन ही योग्य चाललेली होती का? या मशीनला त्यावेळी काही गडबड करावीशी का वाटली नाही? म्हणजेच याचा अर्थ सरळ आहे, आदरणीय बाबा आढाव यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून महाविकास आघाडी महायुतीच्या आघाडीच्या विरोधात वातावरण निर्माण करत आहे, असा स्पष्ट आरोप खोत यांनी केला.
आदरणीय बाबा आढाव यांच्या बाबतीमध्ये माझ्या मनामध्ये नितांत आदर आहे. ते समाजसेवक होते. त्यांनी अनेक आंदोलन श्रमिकांची या राज्यामध्ये केली आणि सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून दिला. परंतु काल त्यांनी जे केलेलं जे आंदोलन होतं, या आंदोलनानं माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये सुद्धा अनेक शंका खऱ्या अर्थानं निर्माण झालेल्या आहेत. EVM machine हे काँग्रेसच्या काळामध्ये आलं, त्या काळामध्ये बाबा आढावांना हे EVM machine योग्य आहे असं दिसत होतं का, हा एक मला पडलेला प्रश्न आहे. आणि दुसऱ्या बाजूला या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिला तर मुस्लिम बहु एरिया ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणची मतं ही महायुतीच्या विरोधामध्ये पडलेली दिसून येत आहे. मग मुस्लिम बहुला जिथं होता त्या ठिकाणची जी EVM machine होती, ही मशीन योग्य चाललेली होती का? या मशीनला त्यावेळी काय गडबड करावीशी असं का वाटलं नाही? म्हणजे याचा अर्थ सरळ आहे, आदरणीय बाबा आढाव यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून महाविकास आघाडी महायुतीच्या विरोधामध्ये वातावरण निर्माण करत आहे, हे आता यातून स्पष्ट झालं. त्यांना भेटी द्यायला येणारे नेते जर पाहिले तर निश्चितपणानं आगीत तेल कोण ओततंय हा महाराष्ट्र चांगला ओळखतो.